हे बघा, ही आहे लेणी. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. आज आम्ही सगळी Family निघालोय अजिंठ्याला आणि का बरं निघालोय हे तुम्हाला समोर कळणार आहे. हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मस्त आहे. सो चला. जस्ट आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि अवतार काहीसा असा आहे कारण गाडीमध्ये बसलो होतो म्हणून. हे बघा सगळेजण मस्त जेवलो. शूट करायचं होतं पण राहून गेलं कारण पाऊस चालू झाला आणि वातावरण इतकं माइंड ब्लोईंग आहे. चला मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता, ही एक साईड आहे आणि ही पूर्ण टेकडी आहे आणि तुम्हाला इथे मी मंदिर सुद्धा दाखवते. इथे एक मंदिर आहे, हे बघा हे मंदिर आहे आणि असा काहीसा व्ह्यू आहे. आणि इकडे सगळेजण खूप साऱ्या पायऱ्या आहेत, भरपूर चढ आहे हा, है ना, थोडासा चढ आहे आणि then आता व्यवस्थित चालतोय. सो खूप चढ होता त्यामुळे थोडा घामाघूम झालाय, वरतून पाऊस येतोय आणि सगळे चाललोय. निर्वीला छत्री घेतली भाड्याने कारण छत्री आणली नव्हती. तर चलो ये निर्वी निर्वी थोडंसं चालवलं पण फार हे करत होती.
खरंच खूप आज पाऊस वगैरे म्हणजे खूप वातावरण खूपच छान आहे.
हम्म
बट मुलं लहान मुलं असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात ते आजारी असल्यामुळे खूप जास्त त्रास होतोय आणि त्यांना मॅनेज करायला वेळ लागतो.
मुलांना हां, आणि एकतर ती खाली पण चालू शकत नाही कारण चढ आहे.
येस.
पण खरंच तुम्हाला मी ना आता व्ह्यू दाखवते, इतका जबरदस्त व्ह्यू आहे. चलो तर आज अजिंठा लेणी बघण्यासाठी सगळ्या Family आलो आहे आणि पूर्ण फॅमिली होतो, त्यामुळे धमाल झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज इथे येण्याचं कारण हे होतं की मेन म्हणजे आम्ही गावीसुद्धा आलो होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज प्रशिक आणि त्याच्या पप्पाचा बड्डेसुद्धा होता. सो त्यामुळे त्यांच्या थ्रू जे आहे इकडे आम्ही सगळे फिरायला गेलो होतो आणि संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशन तुम्हाला समोर बघायलाच भेटणार आहे. तर हे अजिंठा लेणी जेव्हा आम्ही बघायला गेलो तेव्हा पाऊस असल्यामुळे तिथे आम्ही छत्री नेलेली नव्हती. सो छत्रीसुद्धा घेतली, पन्नास रुपये भाडं होतं. आणि याचा म्हणजे ह्या लेणीपर्यंत जाण्यासाठी आपल्याला बसेससुद्धा आहेत आणि बसेसचं मला असं वाटते भाडं चाळीस रुपये जाण्याचं आणि येण्याचं तीस का चाळीस असंच काहीसं आहे. पण जाताना येताना आपल्याला तिकीट काढावं लागतं. आणि इथे एवढं कोरीव काम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि नेचर बघा, म्हणजे पाऊस पडत होता आणि ते इतकं छान दिसत होतं, ग्रीनरी सगळीकडे आणि त्यामध्ये अजिंठा लेणी खरंच बघण्यासारखी आहे. तुमचे टोंगळे वगैरे सुद्धा दुखत असेल तरीसुद्धा तुम्ही अवश्य या, कारण थोडासा चढ आहे, स्टार्टिंगला आहे, जो की तुम्ही स्टार्टिंगलाच बघितलं, मला सुद्धा दम लागत होता. आणि त्यानंतर बघा आम्ही काय केलं तर शिफ्ट घेतली होती, पहिले त्यांनी तिला घेतलं, नंतर मी तिला सांभाळलं निर्वीला. तर अशा पद्धतीने आम्ही शिफ्ट चेंज करत होतो, म्हणजे एकाच एकाचला आपल्याला जास्त त्रास होणार नाही. कारण मुलं कसे असतात की कधी चालतात पण कधी चालत नाही आणि चढामध्ये आपल्याला सुद्धा हे होतं. तर तर हे सुद्धा इथे एक ब्लॉगर होते, ते म्हटलं आम्हाला सुद्धा घ्या, सो चला त्यांना सुद्धा घेतलं. आणि मग आम्ही शिफ्ट चेंज केल्यानंतर एक व्लॉग करत होतं, शूट करत होतं तुमच्या सर्वांसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे प्रशिकसाठी माझ्याकडून एक गिफ्ट आहे, म्हणजे त्याचा दहावा वाढदिवस होता आणि कुठेतरी हा यूट्यूबवरती हा व्हिडिओ राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या ह्या मेमरीज असतात ज्या यूट्यूबला आपण कधीही बघू शकतो की आपण इथे गेलो होतो आणि या लाईव्ह मेमरीज बघायला वाव किती भारी वाटते ना. आणि तुम्ही बघू शकता काम किती भारी आहे हे. निर्वी ना तिच्या पप्पाजवळ खूप तिला <laughs> त्यांना त्रास देत होती या स्टेजला आणि माझ्यासोबत बरोबर चालत होती. मग मी तिला चालवत होते, कधी कडेवर घेत होते. अशा पद्धतीने आम्ही पूर्ण लेणी जी आहे ती चढली. तिला म्हटलं चल आपण एक फोटो काढूया, पण नाही, तिला फोटो काढायचाच नसतो. आणि आमचं अक्षरशः आता असं होतं की आम्ही कुठेही गेलो तरी फोटो काढायला म्हणजे भेटतच नाही. एक तर निर्वी असते एकाजवळ आणि मग मग कधी शूट करायचं असते किंवा कधी काही. एवढी प्रचंड ह्युमिडिटी आहे इथे आणि तुम्ही घाम बघू शकता. पावसाचं वातावरण आहे पण पूर्ण ह्युमिडिटी आहे आणि खरंच खूप छान आहे. तुम्ही अवश्य यावं ही लेणी बघण्यासाठी. ओकेजन आहे प्रशिकचा बर्थडे. ये चल चल
हा चला, नाही सगळे थांबलेत, कुठे चला, हे बसलेत ना सगळे.
निर्वी तोंडात बोट नको घालू. ही गौतम बुद्धाची मूर्ती आहे. ही आमची गँग, इकडे लेडीज गँग.
बसत बसत चला चला.
जर तुम्ही प्रॉपर गाईड लावला ना तर तुम्हाला इथे प्रत्येक याच्या संबंधी माहिती मिळेल की गौतम बुद्धाच्या कोणत्या प्रसंगासंबंधी हे सगळं चित्रीकरण किंवा हे कोरलेलं आहे, रेखीव काम केलेलं आहे. आणि प्रत्येक मूर्तीमागे काही ना काही जे आहे त्यांच्या जीवनात जो प्रसंग घडला ते होतं. त्यामुळे जर तुम्ही गा गाईड लावला तर तुम्हाला प्रॉपर इन्फॉर्मेशन मिळते. पण गाईडचं तीन ते चार हजार रुपये रेट गाईड सांगत होते, त्यामुळे आम्ही गाईड लावला नव्हता. आणि ही सगळ्यात भारी मूर्ती तर गौतम बुद्धाची जी सगळ्यात शेवटची आहे आणि अशा पद्धतीने आहे, खूप सुंदर आहे हे. तर अशा पद्धतीने होती ही अजंठा केव्ज. आणि वरती सुद्धा एक पॉईंट आहे पण तो आम्ही घेतलेला नाहीये कारण खूप चढावं लागते, वरतून पाऊस येतोय, लहान मुलं लहान आहेत त्यामुळे. सर भिजत मस्त आम्ही लेणी कव्हर केली आहे. आता पा चाललोय वापस. हँड प्रशिक
हा.
सांगा भैया किती याचे?
आजन्म कधी बी तुम्हाला युट्यूबवर पाहायला भेटेल. Prajakta Salve फोटोग्राफी.
तर यस, हेच होतं ते खास सेलिब्रेशन आणि यासाठीच आम्ही दिवसभर अजिंठा लेणी जे आहे ते एक्सप्लोअर केली. आणि त्यानंतर मग संध्याकाळी आम्ही एका हॉटेलवरती येऊन या दोघाही जणांचा बड्डे सेलिब्रेशन झालं. तर या दोघांचा म्हणजे बापलेकांचा एकाच दिवशी बड्डे सेलिब्रेट असतो. आणि ही माझी सगळी नंदेकडची फॅमिली आहे आणि इकडे मी आम्ही त्यानंतर आम्ही बड्डे सेलिब्रेट केला आणि जेवण वगैरे केलं, जे की मी काही शूट केलेलं नाही आहे. आणि आता इथे बड्डे सेलिब्रेट करूयात.
तर तुम्ही इकडे बघू शकता, माझ्यासाठी हा खूप म्हणजे मला खूप भारी वाटलं की त्याने केक कापला प्रशिकने आणि बरोबर त्याच्या पप्पाला आधी खाऊ घालत होता. आणि म्हणजे किती भारी ना, त्याला आपो आपोच सुचलं आणि मला असं वाटलं की चला आपण हे कॅप्चर केलं पाहिजे आणि मी ते केलं. तर मला खरंच छान वाटलं. म्हणजे की कधी कधी लहान मुलांना आपण आपल्याला माहीतसुद्धा नसतं आणि मुलं ती गोष्ट करून जातात, खूप छान वाटतं. तर सगळ्या बच्चा पार्टीसोबत मस्त बड्डे सेलिब्रेट झाला आणि मस्त फॅमिलीसोबत टाईम स्पेंडसुद्धा झाला, मस्त वाटलं. तर अशा पद्धतीने आमचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. हा व्लॉगमध्येच मी कंटिन्युएशनमध्ये घेतलेला आहे आणि आता जेवण वगैरे करायचं आहे आणि जायचं आहे. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्लॉग आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑन करा. भेटूयात लवकरच नवीन एका व्लॉगमध्ये. चलो बाय.